अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांची जिल्हा रुग्णालयात भेट, अपघातग्रस्त विद्यार्थ्यांची विचारपूस करत पालकांना दिला दिलासा. सविस्तर वृत्त असे की, आज आमलीबारी घाटात झालेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या स्कूल बसच्या झालेल्या दुर्दैवी अपघातानंतर गंभीर जखमी विद्यार्थ्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री आमशादादा पाडवी यांनी तातडीने जिल्हा रुग्णालयात भेट देऊन अपघातग्रस्त विद्यार्थ्यांची विचारपूस केली. यावेळी आमदार पाडवी यांनी उपचार सुरू असलेल्या विद्यार्थ्यांशी तसेच त्यांच्या पालकांशी संवाद साधत परिस्थितीची माहिती घेतली आणि प्रशासनाच्या माध्यमातून सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. त्यांनी डॉक्टरांना जखमी विद्यार्थ्यांना आवश्यक ती वैद्यकीय सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले. या प्रसंगी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, डॉक्टर निलेश वळवी, प्राध्यापक दिनेश खरात, जगदीश पवार, गणेश वळवी तसेच लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेफा बलोच आदी मान्यवर उपस्थित होते. या दुर्घटनेत जखमी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या लवकरात लवकर प्रकृतीत सुधारणा व्हावी अशी सदिच्छा आमदार पाडवी यांनी व्यक्त केली. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.
औरंगाबादला घेऊन पाठवायचे बोललो तसं नेहरू सर्जन पाहिजे, इथे नेहरू सर्जन नाही. हे डॉक्टरला देतो.
हा, नंदुरबारचे सिव्हिल. तुम्ही कुठे? हा, मग या मग साहेब.
आले दादा, संस्था चालकच आलेला.
आले का? वातावरण बदललं ना.
चेकअप
हा.
C T scan नाही, बाकी.